तर गाईज नमस्कार, welcome to YouTube channel Paras Patil आणि पारस पाटील यूट्यूब चॅनल परत एकदा स्वागत आहे. तर गाईज आज दिवस तिसरा, डे फर्स्ट डे सेकंड तुम्ही व्लॉग बघितला असाल. आज दिवस तिसरा, तर उठायला पण भरपूर लेट झाला आहे. काल आपल्याकडे जागरण होतो त्यामुळे लेट उठलो. 12:30 वाजले बघा ऑलमोस्ट. तुम्ही बघत असाल पावसात मी गेलो होतो पानं आणायला, बोतीची पानं बोलताय त्याला. तर गाईज आज काहीच काम नाही आपल्याला, कारण आपल्या घरीच काम आहे, त्यामुळे उद्या पूजा आहे. सो पूजेची सर्व तयारी सुरू आहे इकडे, सगळं सामान वगैरे आणायचं आहे, सगळं सेटअप करायचं आहे. सो हा व्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गाईज आज हे बघा आपल्याकडे मामा आलेला आहे. आज मामाला सुट्टी नाही म्हणून लेट झालं, नाही तर नेहमी आपल्या फर्स्ट डेला असतो मामा, सुट्टी काढणार आहे. मस्त गरम गरम भजी पावसामध्ये. हे पाणी आणली बघ. सो गाईज कालच्या जागरणामुळे आज पूर्ण दिवस झोपून गेलाय. काहीतरी दुपारी उठलो, जेवलो आणि झोपलो होतो. आता बघू नका कोणीच नाही, सगळे झोपलेत, आराम करतायत, कारण रात्री जागरण आहे. त्यामुळे आता वाजल्यात जवळजवळ वाजल्यात 5:30 वाजल्यात. तर आता थोडे वेळ आता आरतीचा टायमिंग होईल. आता मी कुठे बाहेर पण नाही जाणार आहे. हे बघा पूर्ण इथे सगळं काका कुठेतरी बाहेर चालले जाते बघा, रेनकोट घालून. कुठे चाललेत? कावाडेला चाललेत. दोघा दोघा दिसते काय? रात्री फुल जिंकलाय तो, दरवाजा लावला का स्वरूप काका जाम जिंकला, दरवाजा लावला. सो गाईज आता संध्याकाळची आरती आहे. आज दोनच आरती आहेत, म्हणजे निशू आणि वेदूच्या घरचे गणपती बाप्पा 1.5 दिवसात येते, सो त्याच्यामुळे तिथे आरती नाही. सो आपल्या आणि आता बंगल्यातल्या आरती आहेत. चला गाईज आरतीला जाऊया आता. जय हो विठ्ठले माझे माऊली, तो माझे राजा दसरा दीपावली, तो माझे राजा दसरा दीपावली, विष्णुदास नामे आता आपले घरात आरती आहे गाईस, म्हणजे बंगल्यातली आरती झाल्या. आता आज आरती मामा घेणार. मामा घेत चल आरती. ढोलकी सम्राट. होय, उठलीस काय?
कोणच नाही वाजवला आज.
ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. ब्रह्मांडी माला विषय कंड काळ ते मोतीवाळा वामन नारायण मान चुकिया चरणी वलवाये जुळजुळा जय देव जय देव जय कराओ स्वामी शंकर. काय काका तरी बोल.
काय झाला काय माहित आहे? औंढा गेला गेला प्रसन्न वरदेव म्हणजे हे शब्द
हा देतो. आज आपल्याला ढोलकी वाजवायला लागली काय, कारण आज काय सर्व कमी होते, कारण सगळे बाहेर गेलेले आहेत.
पहिली लावणी घेतली आणि बिलगेटची हे झाला रे एकदम
काय
लहान मुलांनी वाटा.
काय मामा आरती चुकली शीट.
आणि तुम्ही करा शूटिंग.
मग प्रसाद घेऊया.
आले आता हे व्यवस्थित करू आता काय काय करणार.
कडक वाजवतो तुला वाजवायला.
अरे हे पुस्तक मी हातात म्हणजे बोलत नाही एकटा किती जमते.
आज कमी आहेत ना, कमी आहेत सर्वात, सगळे बाहेर गेले.
प्रवीण पण हिसाबासूनच राहते.
काय बोलणार, बोलायचं.
बोलला असता तर.
काय केलीस ना तू?
चमडी ती साक्षी कोण आहे रे? श्रावणी. श्रावणी कोण आहे? श्रावणी कोण आहे? हे बघा इकडे आम्ही यांच्याकडे जागरण आलोय आणि इकडे काम करतात. किती मेहनत घेतलेली आहे बघू शकाल तुम्ही. हे राड्या
काय बोलला माहितीये? पारस तो आणार आहे.
काय माव
भाई, उसको 140 रुपए, 240 रुपए हारा के आया हूँ. 50 रुपए लेके गया तो उसको 190 लेके आया.
बघितलास प्रॉफिट?
किती? 8 ना?
अरे लक्षात नाही.
8 ना?
उठ बिट काय घर असलं म्हणून दादागिरी नाही आणणार.
मी तर
भाई फुल आम्हाला सोय करतो आज.
कोणता फोन आहे?
अचानक मित्रमंडळ. तुला काय करायचं आहे? कोणता फोन आहे?
मला बघा.
तुझे कशी वळली त्या काकानी चापटी. चल.
माहिती फोन मी यूज पण केलाय काकाचा.
मला किती येणार? 250.
केस पडेल.
मेरा हा ना, थाप.
रेकॉर्ड केली असेल, व्हायरल झाले.
अरे मला आवाज आला पण नंतर समजला कसला आवाज आला. हे मांड आपले सगळ्यांचे पैसे मांड.
सायकलची कशावर मांडू मी?
आमचे पण तू डाव मांडतोस ना, सगळ्यांचे मांड.
तो कसं
10 रुपये माझे नाही.
हे बघ, छोट्या भावाने मोठ्या भावाला मारलाय. ए, ठेव. आता कोण जिंकल त्याचे पैसे.
आता मी जिंकणार आहे गाईज.
तुला हरव, सगळे पैसे आम्ही घेणार.
अण्णा जाकर नाही खाली. पाना बघ, आता अन्नाचं परत डाव लागेल.
खेळ रे खेळ, तू खेळ. याला हरव.
मला काय दाखवतो.
आता काय पुढं? जोडीला पत्ता नाही घेतला.
सडक सडक सडक.
कळलं नाही कोणाला. ठेवा.
ठेव ठेव.
जोकर पंजा आहे ना?
ए, जिंकला जिंकला.
हे जिंकलाय तो, त्याचे पैसे आले.
जिंकला तो.
हा, तुला आपण पैसे वस्तू.
मांड परत आपले सगळ्यांचे पैसे.
तू खेळतोस काय?
300ची चहा प्यायला.
पत्तेच नाहीत बाईला, बाई हारलाय फुल.
काय बोलली बोलली बा.
काय कप वर? एक कप हो चाय हो जाए, एक कप चाय हो जाए. अच्छा.
मग आली तर बोलतो, नाही तर मग काय?
हे घ्या आला.
बघा, आता वाजले 5 सकाळचे. जस्ट आता जागरण करून आम्ही घरी चाललो आहे. इकडे बघू शकता बघा, भाया त्याच्या घरी चाललाय आणि आम्ही तर गाईज आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया, कारण आता घरी जाऊन मी झोपणार आहे आणि उद्या आपल्याकडे पूजा. सो पूजेची जी काय तयारी आहे ते मी तुम्हाला दाखवतो सगळं उद्या. आणि 3 वाजता पूजा आहे. तर कसं वाटलं हा व्लॉग ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपले डेली व्लॉग पडत राहतात. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.